Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Delta. Delta चा मराठीत अर्थ नदीच्या मुखाजवळील त्रिभुज प्रदेश किंवा चौथे ग्रीक मुळाक्षर होत आहे. Deltaला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has been to the delta of the Nile. दुसरा वाक्य आहे, Delta is the fourth letter of the Greek alphabet. तिसरा वाक्य आहे, Sand has silted up the river delta. चौथा वाक्य आहे, The river divides near its mouth and forms a delta. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.